तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे निरोगी राहण्यासाठी काही टिप्स. जर तुम्ही या टिप्स लक्षात ठेवल्या तर तुम्ही कधीही आजारी पडणार नाही किंवा तुम्ही तुमच्या आहारामध्ये या टिप्सचा वापर नक्की करून पहा. चला तर मग व्हिडिओला सुरू. गव्हाचं पीठ चाळून घेऊ नका. त्यातला जो कोंडा आहे त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे ते तो आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतो. यानंतर दुसरी टीप आहे, मिठाचा वापर कमीत कमी करा. मिठाच्या जास्त वापरामुळे बी पीचे त्रास होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला मिठाचा वापर कमी करायचा आहे. दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण करण्यापूर्वी सॅलड खा. यानंतरची टीप आहे, दिवसभरात कमीत कमी प्रमाणात जेवण जेव करा आणि जेवणाच्या वेळा या अचूक असाव्यात. अन्न हे गिळून खाऊ नका, ते व्यवस्थित चावून खा. यानंतर जास्त आणि कमी अन्न खाऊ नका. भाज्या सोलू नका, हलक्या हाताने त्या स्क्रब करा. यानंतर पिवळ्या, केशरी आणि हिरव्या भाज्यांचा आहारात वापर करावा. यानंतरची टीप आहे, फास्ट फूड आणि पॉकेट फूड हे हृदयासाठी खूप हानिकारक आहे, यामुळे याचा वापर शक्यतो टाळा. लास्टची टीप आहे, वयाबरोबर वाढतं जे वय आहे या वयाबरोबर आपल्याला जेवणसुद्धा कमी करायचं आहे, त्यामुळे आपलं जे शरीर आहे ते अतिशय निरोगी राहतं. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.